अनब्लेमिश नोकरी करणं हे it is more than plenty of medals. पोलीसमध्ये नोकरी करताना अनब्लेमिशरित्या नोकरी करून रिटायर्ड होणं हे आज अलीकडच्या काळात फारच अवघड झालेलं आहे. I can tell you की सरकारी नोकरीत काम करत असताना, पोलिसासारख्या ते काम करत असताना सोशल कमिटमेंटमध्ये सुद्धा आपण बघा की सरकारी नोकरी करत असताना तुम्ही police भरती असं एक तुम्हाला एक काम करावंसं लागतं. तर माझ्या त्या स्पॅनमध्ये कमांडंट म्हणून नोकरी करत असताना किंवा SP म्हणून काम करत असताना, ज्या ज्या वेळेला युनिट कमांडर म्हणून मी नोकरी करतो त्यावेळेला मला आठवतं की शेकडोमध्ये मी police कर्मचाऱ्यांना नोकऱ्या दिलेल्या आहेत. हे एक मोठं वरदान आहे police नोकरीमध्ये काम करत असताना.
नमस्कार, मी पत्रकार मुकुंद काकडे, Digital Ranshing चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपल्या स्टुडिओमध्ये एक माणदेशी supercop आलेले आहेत. त्यांचं नाव आहे Raja Mangaonkar. सर आता 2013मध्ये रिटायर्ड झाले, Additional DGP, Director General of Police म्हणून. खरं तर ते 1995च्या सुमारास पुण्यात DCP म्हणून होते, DCP crime म्हणून होते. आणि त्यांची जी भरती आहे ती 1978 सालची भरती आहे सर तुमची. त्यावेळेस DYSP म्हणून भरती होत होते सगळे, MPSCच्या थ्रू भरती होत होते. तर असं हे अनोखं व्यक्तिमत्व आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेलं आहे. तर मी सरांची ही त्रोटक इन्फॉर्मेशन देऊन त्यांना बोलता करतो. सर बोला.
नमस्कार, मी Raja Mangaonkar, IPS officer. 2013ला मी Additional Director General of Police म्हणून मुंबई मुख्यालयातनं रिटायर्ड झालो. 78 साली मी डायरेक्ट DYSP झाल्यानंतर वेगवेगळ्या ठिकाणी माझी बदली होत गेली. त्यातल्या महत्त्वाच्या बदल्या म्हणजे 95ला पुणे सिटीमध्ये मी DCP crime होतो. तत्पूर्वी मी SP Latur होतो. त्याच्याही नंतर मग मी DCP कल्याण म्हणून, जिथं जाती दंगलीच्या संदर्भात भिवंडीसारखंच थोडं संवेदनशील पोस्टिंग आहे, अशा ठिकाणी माझी नोकरी झालेली आहे. बाकी टोटल नोकरी जी आहे ही 38 वर्ष झालेली आहे आणि छान, I enjoy my tenure as a senior cop.
Sir, 38 वर्षाचा तुम्ही रेफरन्स दिला. 38 वर्षाच्या तुमच्या police कारकिर्दीमध्ये एकही डाग तुम्हाला लागलेला नाही असं तुम्ही अगदी आत्मविश्वासाने सांगितलं.
होय.
तर हे कसं शक्य आहे police खात्यामध्ये?
कसं आहे, ॲज अ police जो जॉब आहे हे अशी धारावृत्त आहे आणि ज्याला आपण म्हणू शकतो की अनब्लेमिश नोकरी करणं हे it is more than plenty of medals. पोलीसमध्ये नोकरी करताना अनब्लेमिशरित्या नोकरी करून रिटायर्ड होणं हे अलीकडच्या काळात फारच अवघड झालेलं आहे. 95च्या त्या काळात सुद्धा जे जाती दंगली, बाबरी मस्जिद पडणं वगैरे, पॉलिटिकल अव्हेन्यूमध्ये किंवा त्या पटलावर सरकारी काम करत असताना पोलीसमध्ये बऱ्याच वेळेला काही कॉम्प्लिकेटेड सिच्युएशन निर्माण होतात, पण आपल्यात असणारी flexibility not at the cost of law हे सगळं करत सांभाळून करत नोकरी करणं हे फारच अवघड. पण I can tell you की सरकारी नोकरीत काम करत असताना पोलिसासारख्या ते काम करत असताना सोशल कमिटमेंटमध्ये सुद्धा आपण बघा की सरकारी नोकरी करत असताना तुम्ही police भरती असं एक तुम्हाला एक काम करावंसं लागतं. तर माझ्या त्या स्पॅनमध्ये कमांडंट म्हणून नोकरी करत असताना किंवा SP म्हणून काम करत असताना ज्या ज्या वेळेला युनिट कमांडर म्हणून मी नोकरी करतो त्यावेळेला मला आठवतं की शेकडोमध्ये मी police कर्मचाऱ्यांना नोकऱ्या दिलेल्या आहेत. हे एक मोठं वरदान आहे police नोकरीमध्ये काम करत असताना की तुम्ही संसार म्हणजे भाकरी देऊ शकता. हे is more than
तुमच्या हातून अनेकांचे संसार उभे राहायला मदत झाली त्यांना नोकरी दिल्यामुळे, भरतीमुळे.
हा भरतीमुळे. आणि भरतीमध्ये बऱ्याच वेळेला काय असतं की हे फार मोठं रिस्की काम आहे. अनब्लेमिश आता भरती करणं, योग्य ठिकाणी लोकांना जे डिझर्विंग आहे अशा नोकरी देणं हे फार अवघडीचं काम आहे की जिथं बऱ्याच वेळा तुमच्यावर असं बोर्ड दाखवलं जातं तर किंवा बऱ्याच वेळेला इथं पैशाच्या गोष्टीचं देवाणघेवाण केली जायची शक्यता असू शकते. अशा ठिकाणी एकाही ठिकाणी कधी मला असं जाणवलं नाही आहे की मी भरती केली आणि माझ्यावर असं काही म्हणजे दुरान्वयानं सुद्धा, पण अनब्लेमिंग सगळं ओपन होतं. त्यामुळं सरकारी नोकरीत हे एक चॅलेंजिंग काम असतं, पण ते तितकंच चांगलं आहे. मला आनंद वाटतो की मी आज शेकडो लोकांच्या मुलांच्या हाती भरती करून त्यांना भाकरी दिली.
हे संसार उभे करण्याबरोबरच तुम्ही एक सांगितलं की म्हणजे खूप आत्मविश्वासाने आणि अभिमानाने तुम्ही सांगितलं की हे करणं खूप अवघड आहे. म्हणजे तुम्ही त्याला इंग्रजीमध्ये म्हणालात की 10 मेडल मिळण्यापेक्षा हे मोठं आणि चॅलेंजिंग जॉब,
हा, म्हणजे योग्यरित्या सविस्तर नोकरी करून रिटायर्ड होणं, काही अनब्लेमिश रेकॉर्ड असणं हे खरंच अवघड आहे आजकाल.
एक मोठी गोष्ट आहे. सर, तुमचं शिक्षण सांगलीमधून झालं, वेलिंग्टन कॉलेज.
हो, मी 74 साली MA म्हणजे ग्रॅज्युएशन झालं आणि त्याच्यानंतर MA केलं मी इंग्लिश लिटरेचरमध्ये विलिंग्डन कॉलेज सांगली इथं. आणि मग नंतर माझ्या सर्व्हिसचा स्पॅन सुरू झाला.
तर आज लाखो मुलं MPSC UPSC ला बसतात, ती सगळ्या महाराष्ट्रातून पुण्यात येतात किंवा अन्य ठिकाणी पण आता तशी सोय झालेली आहे. तर त्या काळी, तुमच्या काळी तुम्ही MPSC through DYSP ची परीक्षा देताना तुम्ही 1978 सालीची बॅच तुमची ती, तर त्यावेळी तुम्हाला काय साधनं होती अभ्यास करताना आजच्या मुलांच्या अनुषंगाने? कसं झालं तुम्ही DYSP, कशी परीक्षा दिली, वातावरण होतं का घरचं?
तर हा वातावरण म्हणजे कसं की मी विलिंग्डन कॉलेजला ग्रॅज्युएट झालो आणि त्याच्यानंतर 75 साली मी डायरेक्ट सब इन्स्पेक्टरला कॉम्पीट केलेलं आहे. पण मी तिकडं सिलेक्ट झाल्यानंतर PSIचं ट्रेनिंग करत असताना मी MPSCला बसलो.
अच्छा.
एक तर अशी स्टेज होती की PSIची दुसऱ्या वर्षाची परीक्षा, फायनल परीक्षा, MPSCचा स्पर्धा परीक्षा आणि IPSलाही मी झालो होतो. तर त्या 2 महिन्याच्या कालावधीत मी सब इन्स्पेक्टरची फायनल परीक्षा पास झालो आणि MPSC आणि IPSची डेट्स क्लॅश झाल्या. त्या डेट क्लॅश झाल्यामुळं मी UPSCला बसलो नाही, पण मी MPSCला बसलो आणि मी सिलेक्ट झालो.
हा. अच्छा.
म्हणजे एका 2 महिन्याच्या काळात मी 3 परीक्षा दिल्या. पण बघा, जर तुम्ही मला विचारलेला प्रश्न असा आहे की नवीन मुलांच्यासाठी हे एक थोडंसं एक एज्युकेटिव्ह किंवा एक प्रतिकात्मक असू शकतं. त्याच्यात माझा वैयक्तिक माझा प्रसिद्धी व्हावी अशी माझी इच्छा नाही, पण एक प्रतिकात्मकता त्याच्यात मला असू शकते की ग्रामीण भागात आलेला विद्यार्थी, कष्ट करणारा, माझे वडील प्राथमिक शिक्षक, आणि मग तुम्ही स्पर्धात्मक परीक्षेला सब इन्स्पेक्टर तुमच्या मेरिटवर सिलेक्ट होता आणि तो 75 सालचा काळ आहे इमर्जन्सीच्या, की तिथं शंकरराव चव्हाणांच्या काळात केवळ मेरिटवर सब इन्स्पेक्टरचं सिलेक्शन झालं आणि तेच DYSPचं सिलेक्शन जे आहे ते मेरिटवरच झालं.
अच्छा.
म्हणजे हे जे काय थोडं मनात शंका असते नवीन विद्यार्थ्यांच्या किंवा कॉम्पिटिटरच्या की वशिलेबाजी हे, तसं असं नाही आहे परिस्थिती. तुमचं जर खणखणीत वाजणारं सोनं असेल तर तुम्ही मेरिटवर समोर जाऊ शकता, क्लिअर होऊ शकता.
अच्छा. तुम्ही ग्रॅज्युएशन झाल्यानंतर ही परीक्षा पास झालात, पण पुढे तुम्ही MA पण शिवाजी विद्यापीठात केलं.
हो, एक्सटर्नल केलं शिवाजी युनिव्हर्सिटीमधनं एक्सटर्नल केलं.
एक्सटर्नल.
मी सांगेल ना आपल्याला की सब इन्स्पेक्टर परीक्षा देत असताना 76 साली जे आहे ते मी MA English लिटरेचरमधनं MA केलं शिवाजी युनिव्हर्सिटीतनं बाहेर.
सर, एकंदरीत तुमच्या कारकिर्दीमध्ये तो जो काळ होता तो बाबरी मशीद, त्याच्यानंतर झालेल्या दंगली, त्याच्यानंतर झालेले टोळी युद्ध भडकलेली, असा सगळा काळ होता. तो काळ आणि आजचा काळ तुम्ही कसं हे करता? आणि मग एक पुढचा प्रश्न येतो मला शेवटचा.
नाही, एकात कसं आहे की काळ हा तिथे एका ठिकाणीच थबकला जात नाहीये. तो प्रोग्रेसिव्ह प्रत्येक दिवस, प्रत्येक महिना, प्रत्येक वर्ष आणि सगळ्याच डिपार्टमेंटमध्ये जो आहे तो हा फ्लरिशिंग आहे, चेंजिंग आस्पेक्ट असतो. पण त्यावेळची जे काय आमची दुखणी होती, जे काय समस्या होत्या त्या वेगळ्या होत्या. आजच्या पोलिसांच्या समस्या फार वेगळ्या आहेत. त्यावेळच्या तपासाच्या यंत्रणा वेगळ्या, आजच्या तपासाच्या यंत्रणा वेगळ्या. या डिजिटल युगात आता ज्याच्यात हे रणशिंगानं गेल्या 50 वर्षातलं फुंकलेलं रणशिंग आहे ते आज पुन्हा नवीन ताकदीनं हे उभं राहत आहे.
करेक्ट.
हा किती मोठा प्रोग्रेस आहे. तसंच आजच्या तपास यंत्रणेत, आजच्या कायदा सुव्यवस्थेमध्ये, आजच्या police प्रशासनात, आजच्या ट्रॅफिकमध्ये, आजच्या नक्सलाईट ॲक्टिव्हिटीमध्ये पोलिसांची कुठलीही कामं घ्या तर तो जो आहे हा प्रकाशानं फार लक्षणीय फरक झालेला आहे, प्रवास झालेला आहे. आज तपास बऱ्याच वेळेला जो होतो तो मोबाईलच्या लोकेशनवर होतो. एक हे नवीन शास्त्र आणि हे शस्त्र आलेलं आहे पोलिसांच्या. बरंचसं माग काढणं फार सोपं झालेलं आहे.
गुन्हेगारांचा माग काढणे,
पण हे करत असताना जुने जे मानवी वर्तनाच्या अनुषंगानं असणारे जे तपासाचे जे मग तुम्ही हेरगिरी म्हणा किंवा खबऱ्या म्हणा, हे जे आहे ते सगळंच बदलत नाही आहे.
गुन्हेगारांची मोडस ऑपरेंडी,
आजच्या पिढीनं, आजच्या पोलिसातल्या अधिकाऱ्यांना हा जो त्यांना ऐवज आहे किंवा परंपरा हे जे आलेलं आहे त्याच्याकडे दुर्लक्ष न करता नवीन गोष्टींचा अवलंब करून जर हातात हात घालून जर आलं तर काहीच पोलिसिंग अवघड नाही. क्राईम असू दे, लॉ अँड ऑर्डर असू दे, ट्रॅफिक असू दे, पब्लिक कॉन्टॅक्ट असू दे, संवेदनशीलता असेल आणि ह्या नवीन गोष्टीशी तुम्ही जर सांगड घातली तर पोलिसाचं यश हे फार दूर नाही. आजही तितक्या ताकदीने police काम करत आहे. It's very difficult, पण काहीही तक्रार न करता हे जे police आजची आमची मंडळी आहे पुढे सरकते. It is very
अभिमानाची गोष्ट.
अभिमानाची गोष्ट आहे.
सर, हे जे Digital Ranshing चॅनल आहे त्याचं जे मूळ साप्ताहिक होतं ते गेली 50 वर्ष अखंडपणे चालू आहे आणि आजही ते विकत घेतलं जातं. तर त्यावेळची पत्रकारिता, तुमच्या काळातली तुम्ही police अधिकारी असतानाची पत्रकारिता आणि आजची पत्रकारिता, तर त्यावेळची पत्रकारिता कशी होती?
अरे खूप सुरेख प्रश्न विचारला होता माध्यमातनं आणि सांगायला आनंद वाटतो की कसं आहे का हा चौथा खांब आहे. आमच्याकडे बातम्या किंवा आमच्या बातम्या देणं घेणं वगैरे ह्या गोष्टी आहेत. आता उत्तम कांबळे माझा 87 पासूनचा मित्र आहे. 87 साली मी ॲडिशनल SP Kolhapur होतो. प्रतापराव जाधव ही सगळी मंडळी, तर ही सगळी या लोकांशी आमचे खूप चांगले संबंध होते, आजही आहेत. पण कसं असतं की या गोष्टीत थोडासा पर्सनल टच असेल ना तर काही गोष्टींचं देवाणघेवाण होतं आणि हे टाळण्यासारखी गोष्टच नाही आहे. मी माझ्या अधिकाऱ्यांना सांगत असे, माझी जवळजवळ ज्या वेळेला 38 वर्षापेक्षा जास्त नोकरी झालेली आहे, त्यातला 7 वर्षाचा काळ मी police ट्रेनिंग कॉलेजला, आताच्या अकॅडमीमध्ये वेगवेगळ्या रँकमध्ये मी अधिकाऱ्यांना शिकवलेलं आहे. 7 वर्ष मी police अधिकाऱ्यांना शिकवलं, DYSP रँकमध्ये, SP रँकमध्ये, DIG रँकमध्ये. तर त्यावेळेला मी लोकांना हे सांगत असे, विद्यार्थ्यांना माझ्या, की माध्यमं जी आहेत ही आपल्या आपल्या मदतीसाठी असतात, त्यांना आपण दूर ठेवता कामा नये. चौथा जो स्तंभ आहे हे आपल्याचसाठी काम करत असतात, त्यामुळं त्यांच्याशी संबंध आपले चांगलेच असायला पाहिजे. त्यामुळं माझे चांगलेच संबंध आहेत.
सर, या अनुषंगाने एक प्रश्न विचारायचा आहे की मी 91 ते 95 पुढारीमध्ये क्राईम रिपोर्टिंग करत होतो पुण्यासाठी. तर तुमच्या तपासामध्ये आमच्या पत्रकारांचे क्राईम रिपोर्ट्स उपयोगी ठरतात का ते तुमच्या तपासामध्ये बाधा ठरतात, अडथळे ठरतात?
नाही, अडथळे असतात असं मला नाही म्हणायचं, कारण मी सांगतो DCP crime ज्या वेळेला होतो 95 साली 2 वर्षाकरता पुणा सिटीमध्ये, त्यावेळेला पत्रकार क्राईमबद्दलचं जे असेल ते माझ्याकडेच येत असत. त्यामुळं ऑफ the record वगैरे हा शब्द फार कमी मी वापरत असे, फार कमी नाही, सगळं सगळं ओपन असतं, काहीच झाकलं काहीच असत नाहीये.
अच्छा.
आणि आज जरी आम्ही झाकलं तर तुम्ही खोदून काढणारी माणसं असतात ना, त्यावेळेला कधी असा प्रश्न फार कमी वेळ आल्या, पण त्याच्या फार असेल आणि काय असेल तर मग एकमेकाची सांभाळून घेऊन हे असंच आहे, तेही आमची ठेवायची, आम्ही त्यांचे सन्मान ठेवायचो, पण ते फार कमी वेळाला सगळं असं मोकळं होतं वातावरण, चांगलं होतं वातावरण.
त्यामध्ये त्यावेळी ऑफ the record फार कमी असायचं. बरं, आता तुमची रिटायर्ड लाईफ कशी चालू आहे?
काय एन्जॉय माय लाईफ, खूप छान आहे. इथं शेतीत रमतो, माझ्या स्वतःला माझ्या ज्या हॉबी आहेत ज्या मला त्या काळात करता नाही आल्या, मी कोरोनाच्या काळात एक 2.25 वर्ष एका पुस्तकाचं लिखाण केलं, सुसंवाद तन मनाचा. 26 जानेवारी 2023ला पहिली आवृत्ती 500 पानाची झाली. गेल्या 15 ऑगस्टला दुसरी आवृत्ती त्याची प्रसिद्ध झाली. उत्कर्षनं माझं ते पुस्तक सुसंवाद तन मनाचा, याच्यात फार वेगळ्या संदर्भातलं 40 लेखाचा तो ग्रंथ आहे आणि खूप चांगला झाला असं लोक म्हणतात.
प्रकाशन, उत्कर्ष प्रकाशन. सुसंवाद मनाचा, तुम्ही अधिकारी police खात्यातले आणि इकडे मनाचा संवाद साधताय, नेमकं काय लिहिलंय त्या पुस्तकात?
तन्मनाचा. येस. त्याच्यात मी जे police अधिकाऱ्यांसाठी जे सॉफ्ट स्किल असे वेगवेगळे सब्जेक्ट होते, सुसंवाद, स्ट्रेस, त्याच्यानंतर नेतृत्व, व्यक्तिमत्व, police जनता संबंध, स्ट्रेस मॅनेजमेंटमध्ये हे सगळे जे मनाची आणि तनाशी निगडीत असणारे जे काही विषय होते की जे मी शिकवत होतो आणि 7 वर्ष शिकवलं, त्याचा जो निचोड आहे तो या ग्रंथात आहे.
हे तो आजच्या अधिकाऱ्यांना पण उपयोगी पडू शकतो, आता विद्यार्थ्यांनाही उपयोगी पडू शकतो.
हो. नाही नाही, सर्वसामान्य माणसाला ज्याला संवेदनशील मन आहे आणि जो तन, ह्या दोघांचा तन्मनाचा सुसंवाद असेल तर काहीच अवघड नाही. हे प्रत्येक प्रत्येक लेखात त्याच्यात आलेलं आहे. आणि
तर तुम्ही माणचे म्हणजे साताऱ्यातले, साताऱ्यामध्ये एक व्हॉट्सअप ग्रुप आहे संवेदनशील समाजकारण, फार मोठा ग्रुप आहे तो, जवळ 5-1 हजार लोक महाराष्ट्रातले त्याच्यावर आहेत. नेमकं तुम्ही त्या विषयावर पुस्तक लिहिलंय, खूप चांगली गोष्ट आहे, मी जरूर त्यांना सांगेल.
जी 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 होय होय,
आणि सर, तुमच्या 1978च्या बॅचचे काही तुमचे मित्र भेटतात का, किंवा त्यांची नावं काय होती?
हरकत नाही. हो हो. अहो, आमची पहिल्यांदा महाराष्ट्र police मध्ये डायरेक्ट DYSP बॅचमध्ये पहिल्यांदा 13 जणांची मोठी बॅच होती. त्याच्यात भगवंतराव मोरे, अशोक धिवरे, आता तो नाही आहे, पण आमचा मित्र सातारचाच Prakash Pawar, is no more now. त्याच्यानंतर सुरेश खोपडे, बाबा कंगाले, श्रीकांत सावरकर, गुप्ता, मोहन राठोड, त्याच्यानंतर बाबा कंगाले, रवींद्र केदारी, सेनगावकर त्याला ज्युनियर आहे.
सेनगावकर.
तर आमच्या 13 बॅचमध्ये जे आहेत ते आज 13-12 जण, 11 जणांपैकी 6 जण आम्ही पुणेकर आहोत.
अच्छा, त्यातले तीनला आम्ही सगळे चळवळीतले लोक ओळखतो, अशोकराव धिवरे असतील, सुरेश खोपडे असतील.
खूप मोठे, आणि आमचा प्रत्येकाचा चेहरा वेगळा आहे. असं सगळे आमचे आज बॅच, मोठी बॅच आमची, सगळेच आम्ही एकोप्यानं आजही 6 जण येत आहेत पुण्याला.
बर सर, आणखी काही सांगता येईल तुम्हाला याच्या निमित्ताने की आणखी कसं जीवन जगावं असं वाटतं आणि काय आता?
नाही, कसं आहे की पोलिसात नोकरी केल्यामुळं मानवी मनाचा चेहरा वाचण्यासाठी हे खातं तुम्हाला संधी देतं. असा कुठलाही एवढा कॅनव्हास मोठा इतर कुठल्या खात्यातल्या अधिकाऱ्याला असत नाही जितका police अधिकाऱ्याला असतो. मानवी मन काय, मानवी आवृत्ती काय, प्रवृत्ती काय असतात सगळं. आणि मी अतिशय नशिबान आहे नोकरी खात्यात 38 वर्ष नोकरी केली. तर एक चांगलं आयुष्य जगल्यानंतर जवळून पाहताना जीवन खूप असं सेलिब्रेटेड झालं असं वाटतं आहे. I am very happy, glad.
वा वा सर, तुम्ही आज Digital Ranshing चॅनलला आलात आणि आमच्याशी मनमोकळेपणाने गप्पा मारल्यात, त्याबद्दल तुमचे चॅनलच्या वतीने आभार. धन्यवाद.
Thank you.